ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रावण हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो, कारण या महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात, तसेच भगवान शंकराची आराधना केली जाते. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना मानला जातो. या दरम्यान प्रत्येक श्रावणी सोमवारचा विशेष असे महत्त्व आहे. यंदा 25 जुलै 2025 पासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. त्यानुसार श्रावणात कोणत्या राशींवर भगवान शंकराची कृपा असणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. ही संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा आणि हर हर महादेव अशी कमेंट देखील करा. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना फार शुभकारक ठरणार आहे. या राशींच्या लोकांवर बाबा भोलेनाथाची विशेष कृपा असणार आहे. तसेच या काळात तुमची अनेक घडलेली कामे तुम्हाला पूर्ण करता येतील. तसेच तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीत तुम्हाला चांगला लाभ मिळेल. नोकरदार वर्गातील त्यांना लवकर प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. मिथुन राशींसाठी श्रावण महिना आनंदाचा, उत्साहाचा आणि भरभराटीचा असणार आहे. या दरम्यान तुमच्यासाठी अनेक नवीन निर्माण होतील. तसेच तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगती झालेली दिसेल. कुटुंबात अगदी वातावरण आनंदी पाहायला मिळेल. तसेच धार्मिक कार्याने तुमचं मन रमेल, मनात सकारात्मकता जाणवेल. तसेच समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. आणि तिसरी रास म्हणजे कन्या रास. तर कन्या राशींसाठी श्रावण महिना फार शुभ असणार आहे. या काळात ग्रहांची शुभ दृष्टी तुमच्यावर असणार आहे. तसेच तुमच्या मनात स्थिरता टिकून राहील. परदेशात जाण्याची संधी मिळेल. तसेच तुम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. तुमच्या कामाची प्रशंसा केली जाईल. तसेच तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. त्याचप्रमाणे तूळ रास. तूळ राशींना श्रावण महिना फार शुभ असणार आहे. या काळात तुम्ही ज्या योजना आखाल त्या पूर्ण होऊ शकतील. तसेच तुमच्या प्रयत्नांना चांगले यश मिळेल. प्रमाणे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. कामाच्या निमित्ताने तुम्हाला परदेशात जाण्याची संधी प्राप्त होईल. प्रमाणे सर्वात महत्त्वाची रास म्हणजे कुंभ रास. तर कुंभ राशींसाठी श्रावण महिना उत्साहाचा असणार आहे. या राशींवर भगवान शंकराची विशेष कृपा असणार आहे. जे आर्थिक स्थितीत सुधारणा झालेली दिसेल. तसेच तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला काही काम करता येईल. नवीन गोष्टी तुम्ही आत्मसात आणा. तसेच तुमच्या वैवाहिक जीवनात स्थिरता राहील. हा श्रावण महिना तुम्हाला खूप आनंदाचा, उत्साहाचा आणि तुमच्या सर्व जी काही कामे अडलेली असतील तर ती पूर्ण होण्याची खूप दाट शक्यता आहे. तर अशा प्रकारे या सर्व राशींवर भोलेनाथांची विशेष कृपा होणार आहे.